ह्याच्या व्यतिरिक्त जर माहिती भेटली तुम्ही तर लवकरात लवकर तुम्ही
आम्ही करणारच ना. मी जे तुम्हाला मागासपासून तेच म्हणतो की तपासाचा आवाका आम्ही जरी ह्या नोट्सच्या आधारे करत असलो तरी इतर ज्या काही गोष्टी असतील, जर काही घरच्यांनी सांगितलं, काही पुरावे दिले तर त्याचा नक्की शेवटी हा तपास आहे ना. एक तपास म्हणजे सत्य शोधणं. एका महिलेनी दुर्दैवी आत्महत्या केलेली आहे, त्या दुर्दैवी आत्महत्येच्या मागची कारणं शोधणं, त्याच्यामागे खरंच कोण दोषी आहे का हे शोधणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही पूर्णपणे करणार.
सर, आपण कन्क्लुजनवरती आपण पोहोचलेलो नाहीये की आत्महत्या आहे का मर्डर आहे.
मी असं म्हणेन की प्रायमा फेशी ती आम्हाला आत्ता आत्महत्या वाटत आहे, पण आता कन्क्लुजनचा अर्थ मी तुम्हाला ते सांगितलं, जेव्हा आम्ही चार्जशीट करू तेव्हा ते कन्क्लुजन आहे असं ऑफिशियली म्हणण्यात येईल. पण मी तेच म्हटलं ना तुम्हाला की शेवटी हा शब्दाचा खेळ झाला. आता मी काय म्हणतोय, मग तुम्ही काय विचारणार, मग असं त्या खेळात मला काय जायचं नाही. मी एवढंच म्हणेन की प्रायमा फेशी आत्महत्या वाटत आहे, परंतु याच्यामध्ये चार्जशीटच्या वेळेला जो काय असेल तो योग्य निर्णय होईल पूर्ण तपासाचा आवाका बघून. परंतु आत्ता प्रायमा फेशी ती वाटत आहे मला आत्महत्या.
नाही, तपासाची दिशा ही आत्महत्या म्हणून आपण तपास करताय की हत्या म्हणून तपास करताय?
नाही नाही, सुरुवातीला तर आत्महत्याच करतोय, परंतु तपास हा आत्महत्या का हत्या असण्यापेक्षा त्या मृत्यूला कारणीभूत कोण असा होतो. शेवटी ती अननॅचरल डेथ आहे ना. नॅचरल डेथ म्हणजे काय की तो माणूस हार्ट अटॅकने मरणे, कॅन्सरने मरणे असा. The moment unnatural death आहे, अननॅचरल डेथला काहीतरी कॉज आहे, ते मेंटल आहे, ते फिजिकल आहे, ते कसं आहे, होमिसायडल आहे, सुसायडल आहे, या सगळ्यांचा आपण आवाका घेतो. आम्ही असं बिलकुल पूर्णपणे कन्क्लुजन केलेलं नाही की ती आत्महत्या आहे, परंतु प्रिडॉमिनंटली ती आत्महत्या वाटते. असतं ना 40-60, प्रत्येक गोष्ट आपण 50-50% आयुष्यात ठेवत नाही ना. वाटतं की मुलगी बरी आहे तर ते असं, तर ते ह्या सगळ्या गोष्टींनी चालेल.
म्हणजे I think कॉज ऑफ डेथ.
पण हां, म्हणजे काय ओरिजिन कॉज ऑफ डेथ आहे हे आम्ही
निष्पन्न अजून झालेलं नाही.
निष्पन्न झालेलं नाही म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की त्याच्यामध्ये आत्महत्या आहे असं प्रथमदर्शनी वाटतंय, परंतु पूर्णपणे तपासाअंती चार्जशीट होईल तेव्हाच आम्ही ते सांगू शकू.
सर, ही आत्महत्या झाल्यापासून राज्यभर राजकीय वातावरण तापल्याचं आपण पाहतोय. काही तपासात राजकीय कनेक्शन्स आहेत का किंवा काही राजकारणी लोकांचा यामध्ये काही सहभाग आहे का? कारण की अनेक नेत्यांकडून आरोप केला जातोय माजी खासदारांवर, तर असं काही आढळतंय का आपल्या तपासात?
नाही, प्रथमदर्शनी नाही, मी याच्यात स्पष्ट म्हणेन की जी आत्महत्या झालेली आहे किंवा त्या महिलेचा अननॅचरल डेथ झालेली आहे त्याच्यामध्ये तिच्या हातावर लिहिलेलं, तिच्या डिजिटल एव्हिडन्सेस, तिने काही घरी काही लिहून ठेवलं का, डायरी आहे का, काय आहे का, याच्या आधारे त्या मरणाच्या कारणीभूत याचा शोध चालू आहे. आणि त्या शोधामध्ये आत्तापर्यंतही 2 नावं समोर आले, त्यांना मी अटक केलेलं आहे. राजकारणी टीव्हीवर काय किंवा काय याचा तपासाशी एव्हिडन्स बेस्ड जे पोलिसिंग आहे ते आम्ही करत आहोत आणि एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंगनुसारच सगळा तपास करण्यात येईल.
सर, आपण एक शेवटचा प्रश्न असा आहे, आपण तुमचं पूर्वी पोस्टिंग जालना या ठिकाणी होतं. जालना I think
नाही, जालना होतं पण त्याचा ह्याच्याशी काय संबंध?
नाही, नाही, त्याचा नका नाही.
ठीक तेव्हा नाही, माझा एक प्रश्न असा होता की आपण जरांगे पाटलांचं आंदोलन जे बोलणार नाही.
म्हणजे काय म्हणजे नाही, त्याच्याबद्दल मी काय बोलणार शून्य, काही संबंधच नाही त्याचा.
या केसमध्ये काही संबंध
नाही, खाजगीमध्ये आपण बोलू
ठीक आहे.
नंतर या चहाला. काय म्हणजे त्यात म्हणजे आत्ता ते.